साळवाडी तालुका पन्हाळा येथील संभाजी गणपती घाटबांधे यांच्या गोठ्यात असणाऱ्या म्हैशीच्या एका वर्षाच्या रेडकावर बिबट्याने सोमवारी पहाटे चारच्या सुमारास हल्ला करून त्याला ठार मारले. दोन दिवसापूर्वी कुंभारवाडीतील कुलदीप भवड यांच्या गायीच्या वासराला शेतवडीत नेऊन त्याचा फडशा पाडल्याची घटना ताजी असताना पाळीव जनावरांच्या वरील हल्ल्याची ही दुसरी घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.
दोन दिवसापूर्वी कुंभारवाडी येथील शिवारात असणाऱ्या बिबट्याने आपला मोर्चा साळवाडी इकडे वळवला आहे. तेथील गायरानात संभाजी घाटबांधे यांच्यासह इतर ग्रामस्थांची घरे व जनावरांचे गोठे आहेत. घाटबांधे यांच्या घरासमोर असणाऱ्या या गोठ्यात एक म्हैस, एक गाय व एक वर्षाची रेडी अशी जनावरे बांधली होती. सोमवारी सकाळी सहाच्या सुमारास घाटबांधे गोठ्यात गेले असता त्यांना रेडकू दिसले नाही. इतरत्र त्याचा शोध घेतला असता रक्त रस्त्यामध्ये पडलेले त्यांना दिसले. लोकांना बोलावून पाहणी केली असता हे रेडकू सुमारे दोनशे फुटापर्यंत ओढत नेत सरपंच भगवान मामुलकर यांच्या उंच हत्ती गवतात अर्धवट खालेल्या अवस्थेत रेडकू दिसून आलं. याबाबत वनविभागाला कळवण्यात आले. वनपाल नाथा पाटील, वनरक्षक स्वप्नील काशीद, वनमजूर निवृत्ती चौधरी, राजन भंडारी, आर आर टी टीमचे किरण कुंभार, संभाजी चौगले, सरपंच भगवान मामुलकर यांनी पाहणी करून नुकसान भरपाईबाबत पंचनामा केला. बिबट्यानेच रेडकू ठार केल्याचा दुजोरा वन विभागाने दिला आहे. दरम्यान परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांनी सतर्क राहून शेतीकाम करावं असे आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी भगवान गुंडा मामुलकर, साळवाडी सरपंच. आज आमच्या गावामध्ये पहाटे चार वाजता संभाजी गणपती घाटबांधे यांच्या रेडीला बिबट्या सदृश प्राण्याने ओढत नेऊन शेतामध्ये नेऊन त्याला फस्त केले आहे. तरी ग्रामस्थांना विनंती आहे की कोणीही एकटे शेतात जाऊ नये व ज्यांची जनावरे उघड्यावर आहेत त्यांनी आपली जनावरे आपल्या शेडमध्ये वगैरे बांधावी व काळजी घ्यावी, एवढीच विनंती आहे.